मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाला ठाण्यामधनं सुरुवात होते. शिंदे पंधरा कुटुंबांना भेटून आज संवाद साधणार आहेत. विधानसभेसाठी मुख्यमंत्री शिंदेंची सेना सुद्धा जोमानं मैदानामध्ये उतरल्याचं चित्र सध्या दिसते आणि त्याच निमित्तानं ठाण्यामध्ये आज हे अभियान मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये राबवलं जात आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाला आज ठाण्यामधनं सुरुवात होते आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. ठाण्यातले प्रतिनिधी निकेश शार्दूल सध्या आपल्यासोबत आहेत. निकेश, विधानसभेआधी सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न आणि त्यात आज ठाण्यामधनं मुख्यमंत्री सुरुवात करतायत.
नक्कीच गुरु, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण कुटुंब भेट अभियानाला आज मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यातनंच स्वतः मुख्यमंत्री जे आहेत ते सुरुवात करणार आहेत.
हम्म.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज ठाण्यातल्या पंधरा कुटुंबांना भेट देऊन त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. त्याचप्रमाणे राज्यातील जनतेच्या घरी प्रत्येक शिवसैनिक जे आहे ते आठवड्याभरातनं एक कोटी कुटुंबापर्यंत पोहोचण्याचा हा मुख्यमंत्र्यांचा संकल्प जो आहे तो आहे.
हम्म.
शासनाच्या ज्या काही दहा महत्त्वाच्या योजना आहेत त्यांची माहिती घरोघरी देण्यासाठी हे अभियान जे आहे ते सुरू केलेलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या vidhansabha निवडणुकीची तयारी जी आहे ती आता मुख्यमंत्र्यांपासून सुरुवात केलेली आपल्याला पाहायला मिळते आणि ही प्रत्येक कुटुंबाची भेट जी आहे ती अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे.
अर्थात धन्यवाद निकेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर मुख्यमंत्री आज अभियानाला सुरुवात करतात.